चलो चंद्रपूर, चंद्रपूर चलो. कहीं हम भूल न जाए या अभियानाअंतर्गत 26 नोव्हेंबर संविधान दिन आणि 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या 75व्या वर्षानिमित्ताने सहाव्या महिला परिषदेचे सोबतच चौथ्या विद्यार्थी परिषदेचे भव्य आयोजन रविवार दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9:30 वाजेपासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत. स्थळ स्नेहबंध सभागृह व परिसर, CSTPS, Urjanagar, Chandrapur. परिषदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अतुल पाटील, BCom, LLM, आंबेडकरवादी चळवळीचे अभ्यासक, नागपूर. महिला परिषदेचे मुख्य मार्गदर्शक advocate Ashwini moon, BSc, MBA, LLM, आंबेडकरवादी चळवळीच्या अभ्यासक, नागपूर. विद्यार्थी परिषदेचे प्रमुख मार्गदर्शक advocate Ritesh Patil, AOR, Supreme Court of India, Delhi, BBA, LLM, NET Law, pursuing PhD Law. सदरील महिला परिषदेमध्ये जास्तीत जास्त संख्येने महिला, पुरुष, युवा, कर्मचारी व विद्यार्थ्यांनी सहपरिवार उपस्थित राहून सहयोग करावा ही विनंती. आयोजक कहीं हम भूल न जाए टीम.